पाहुणे आल्यावर मुलांच्या डब्यासाठी किंवा कधीतरी नाश्त्यासाठी हा पदार्थ नक्की तयार करून बघा. नेहमीचे पदार्थ खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे छान असा मऊ आणि लुसलुशीत spongy dosa नक्की तयार करून बघा. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. यूट्यूबवर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा आणि फेसबुकवर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण चटपटीत अशी चटणी तयार करणार आहे. तर अशा प्रकारे तयार केलेली चटणी तुम्ही इडली, डोसा किंवा ढोकळ्यासोबत सुद्धा खाऊ शकतात. चटणी तयार करण्यासाठी आपण 2 हिरव्या मिरच्या, तुम्हाला चटणी तिखट हवी असेल तर तुम्ही चवीप्रमाणे मिरची घ्यावीत, 1 इंच अद्रक, ओला नारळ. तुमच्याकडे जर ओला नारळ नसेल तर तुम्ही सुकं खोबरं व्यवस्थित सुरीने कट करून वापरावं. अर्धी वाटी शेंगदाणे, छान अशी हिरवीगार कोथिंबीर आणि ताजं दही. आपण दही ताजं वापरलेलं आहे आणि त्यामुळे अगदी छान अशी चवदार चटणी तयार होते. परंतु तुमच्याकडे जर दही नसेल तर 1 वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे वापरायचे आहे. चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर. साखर आणि मिठामुळे चटणीची टेस्ट बॅलन्स होते. छान अशी बारीक चटणी वाटून झालेली आहे. चटणी तुम्हाला थोडी तिखट हवी असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता. अशा प्रकारे छान अशी डोशासोबत चटपटीत आणि चटकदार चटणी तयार झालेली आहे. तुमचा उपवास असेल आणि तुम्ही कोथिंबीर खात नसाल तर उपवासासाठी कोथिंबीर स्किप करून चटणी तयार करावी. चटणीसोबत छान असे अगदी मऊ लुसलुशीत डोसे. spongy dosa तयार करण्यासाठी रेशनच्या तांदळाचा वापर केलेला आहे. तर 3 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी साबुदाणा आणि अर्धी वाटी पोहे. तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये 1 इंच वर पाणी ठेवून छान असा भिजवून घ्यावा. डाळ धुताना ती 1 ते 2 वेळेस धुवून घ्यावी, कारण डाळीमध्ये असलेले घटक बॅटर फुलवण्यासाठी मदत करतात. डाळ भिजायला जास्त पाणी लागतं म्हणून त्यामध्ये थोडं जास्त पाणी ठेवून डाळ भिजायला ठेवा. लोणी स्पंज डोसा तयार करण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे साबुदाणा. साबुदाणासुद्धा डाळ आणि तांदळासोबत भिजत घालून द्यावा. डोशासाठी आपण अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर अर्धी वाटी साबुदाण्यापेक्षा कमी साबुदाणा घ्यायचा नाही, कारण साबुदाण्यामुळे छान असा मऊ आणि लुसलुशीत डोसा तयार होतो. हे सर्व साहित्य आपण 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवणार आहे. ज्या वेळेस आपण डाळ तांदूळ वाटून घेणार आहे त्याच्या 5 मिनिट आधी पोहेसुद्धा भिजवून त्यामध्ये एकत्र करून वाटून घेणार आहे. 4 ते 5 तासानंतर डाळ तांदूळ छान फुलून आल्यानंतर मिक्सरला त्याचं छान असं बारीक बॅटर तयार करून घेऊ.
सर्व साहित्य वाटून घेताना पाण्याचा शक्य होईल तितका कमीत कमी वापर करून बॅटर तयार करून घ्यायचं. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. spongy dosa तयार करण्यासाठी बॅटर थोडं घट्टसर असायला हवं. डाळ तांदूळ सकाळी भिजायला टाकली तर संध्याकाळी ती 4 ते 5 तासाच्या नंतर तुम्ही वाटू शकता. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी घट्ट असावी, जेणेकरून तव्यावरती बॅटर ज्यावेळेस आपण डोसा तयार करण्यासाठी वापरणार आहे त्यावेळेस ते एकदम स्प्रेड होणार नाही. बॅटर फर्मेंट होण्यासाठी छान असं उबदार वातावरण हवं असतं, तर तुमच्याकडे जर छान असा कुकर असेल तर त्यामध्ये तुम्ही बॅटर व्यवस्थित फर्मेंट करू शकतात. हिवाळ्यामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये बॅटर फुलत नसेल तर तुम्ही कुकरचा वापर नक्कीच करावा. नवीन स्वयंपाक करायला शिकत असाल तर व्हिडिओमधील सर्व ट्रिक्स नक्की फॉलो करा. तयार केलेल्या बॅटरमध्ये चवीनुसार मीठ टाकून बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्या. चला तर मग पटकन आपण डोसे तयार करणार आहे. spongy dosa तयार करताना तुम्ही साजूक तूप किंवा लोण्याचा वापर करू शकतात. लहान मुलं तूप शक्यतो खात नाही, तर त्यांच्या आवडतीच्या पदार्थांसाठी आपण तुपाचा वापर केला तर ते नक्कीच खातील. तुपामुळे डोशाला अगदी छान अशी चव येते. तवा गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून त्याला तूप लावून घ्या. डोसा तयार करण्यासाठी आपण निर्लेपच्या तव्याचा वापर केलेला आहे, परंतु तुमच्याकडे साधा चपाती करायचा तवा असेल तरी त्यावर अशा प्रकारे डोसे छान तयार होतात. 1 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून डोशाला वाफ देऊन घ्यायची. डोसा पटकन तयार होतो. गॅसची फ्लेम कमीच करून डोसा तयार करून घ्यायचा. आपण spongy dosa तयार केलेला आहे, त्यामुळे तवा गरम झाल्यानंतर तव्याला तूप लावून घेतलं आणि त्यावर बॅटर स्प्रेड केलं. परंतु तुम्ही जर पेपर डोसा किंवा साधा डोसा तयार करत असाल तर तव्याला तूप न लावताना तवा गरम झाल्यानंतर त्यावर बॅटर स्प्रेड करून घ्या, जेणेकरून बॅटर तव्याला छान स्प्रेड होईल आणि चमच्याला चिपकून येणार नाही. बघा, अशा प्रकारे छान असा गरमागरम spongy dosa तयार झालेला आहे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे डोशाला लोणी किंवा साजूक तूप लावून छान असे डोसे तयार झाले आहेत. राहिलेले बाकीचे सर्व डोसे तयार करून घ्या. तर अशा प्रकारे छान असे मऊ लुसलुशीत डोसे तयार झाले आहेत आणि डोशासोबत तयार केलेली चटणी अगदी अप्रतिम लागते. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी साध्या सोप्या आणि झटपट कुणालाही तयार करता येणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या चटपटीत रेसिपीसोबत.